राम राम मंडळी, आजचा सुविचार काय तर बा, तुम्ही जर तुमच्या अडचणीची, मर्यादांची, प्रॉब्लेमची वकिली करत राहिले तर त्या अडचणी खरंच तुमच्या होऊन जातील. असं मी नाही, Richard Bach म्हणे. अरे अमेरिकेतला लय मोठा लेखक होता तो. ते म्हणे की argue for your limitations, argue for your limitations and sure enough they are yours. काय मस्त बोलला. सुविचार आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब, काऊन की असे ढिगाणं व्हिडिओ येऊन राहिले या चॅनलवर. मला अमुक प्रॉब्लेम आहे म्हणून मी ढमुक करू शकत नाही असं म्हणत राहिले तर जी शक्ती तुमची अडचणी सोडवण्यात लागायची असते ती वाया जाते. म्हणून म्हणतो मंडळी, कामाला लागा. तुमच्या मार्गातली अडचण कशी दूर करायची फक्त याचाच विचार करा आणि आजचा दिवस असा धडाक्यात सुरू करा.